सर्वांना नमस्कार. सखी सावित्री समितीचे माहे नोव्हेंबर महिन्याचे इतिवृत्त लेखन कशा प्रकारे करायचे आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. माझ्या पुढील इतिवृत्त लेखनाचे नमुने पाहण्यासाठी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला आपण जॉईन व्हावं अशी विनंती करतो. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सभा क्रमांक 6. आज दिनांक रोजी जिप प्राथमिक शाळा येथे सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. समितीचे अध्यक्ष श्री सौ यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभेला खालील सदस्य उपस्थित होते. अनुक्रमांक, सभासदाचे नाव, पद, सही अशा प्रकारे लिहून आपण खाली क्रमांक घालणार आहात आणि पुढे सह्या घेणार आहात. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर मुख्याध्यापक श्री सौ यांनी सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक, मागील सभा दिनांक रोजीचे इतिवृत्त श्री सौ यांनी वाचून दाखवले असता यावर चर्चा होऊन चर्चांती कोणताही बदल न सुचवल्याने ते आहे तसेच सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 2, POCSO e box, Chirag helpline आणि चाइल्ड हेल्पलाईन नंबरविषयी माहिती देण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील विद्यार्थ्यांना POCSO e box, Chirag app, child helpline number याविषयी द्वितीय सत्रामध्ये पुन्हा एकदा मार्गदर्शन करण्याविषयी चर्चा झाली असता चर्चेअंती शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांची कार्यशाळा घेऊन या तिन्ही घटकाविषयी मार्गदर्शन करण्यात यावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 3, बाल सुरक्षा व बाल हक्क जागरूकतेबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील विद्यार्थिनी व महिला शिक्षकांच्या सुरक्षिततेच्या संदर्भात बाल सुरक्षा व बाल हक्क जागरूकतेबाबत चर्चा झाली असता 14 नोव्हेंबर रोजी बाल दिनानिमित्त बाल हक्क जागरूक संदर्भात मार्गदर्शन करण्यात यावे, तसेच बाल हक्क संदर्भात पालकांमध्ये जनजागृती कार्यक्रम घेण्यात यावा. यावेळी विद्यार्थ्यांचे विविध खेळ, स्त्री जागर, नाटिका असे उपक्रम घेण्यात यावेत असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 4, विद्यार्थिनींना आयर्न व फॉलिक ॲसिड गोळ्या देण्याबाबत. ठराव क्रमांक, किशोरवयीन विद्यार्थिनींचे आरोग्य चांगले राहावे, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने त्यांना पूरक आहार देणे गरजेचे असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन पालकांसोबत चर्चा करून विद्यार्थिनींना दररोज सुकामेवा, गुळ, शेंगदाणे, खजूर असा पौष्टिक आहार सोबत आणावा, तसेच आरोग्य विभागाकडून वाटप करण्यात येणाऱ्या आयर्न व फॉलिक ॲसिड गोळ्याबाबत चर्चा केली असता विद्यार्थिनींच्या उत्तम आरोग्यासाठी दर सोमवारी गोळ्या वाटप करण्यात याव्यात असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 5, गुड टच बॅड टच मार्गदर्शन कार्यशाळा घेण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेतील विद्यार्थ्यांना चांगला स्पर्श वाईट स्पर्श याबाबत मार्गदर्शन करण्याविषयी चर्चा झाली असता शाळेतील विद्यार्थ्यांना चांगला स्पर्श व वाईट स्पर्श याची समज प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे देण्यात यावी, तसेच विद्यार्थ्यांना विविध व्हिडिओ दाखवून इतर लोक कशाप्रकारे गैरफायदा घेतात याबाबत मार्गदर्शन करण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 6, कौशल्य विकास कार्यशाळा घेण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेतील विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकासाबरोबरच कौशल्य विकास होणे गरजेचे असते. त्यामुळे शाळेत कौशल्य विकासास पूरक उपक्रम, परिसरबाग निर्मिती करणे, विणकाम शिकवणे, बाजार उपक्रम राबवणे अशा उपक्रमावर चर्चा झाली असता चर्चेअंती शाळेत परसबाग निर्मिती करणे व बाजार भरवणे हे दोन उपक्रम पुढील काही कालावधीमध्ये राबवण्यात यावेत असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 7, मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत करण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेतील विद्यार्थ्यांचे शिक्षण अर्धवट राहू नये, त्यांच्या शैक्षणिक गरजांची पूर्तता व्हावी या उद्देशाने चर्चा झाली असता चर्चेअंती व्यावसायिक सामाजिक जबाबदारी CSR या माध्यमातून सामाजिक, भौगोलिक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत मिळवण्यासाठी गावातील दानशूरांनी पुढे येण्यासाठी व अशा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण कराव्यात यासाठी आवाहन करण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 8, शाळेतील कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणीबाबत. ठराव क्रमांक शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांच्या चारित्र्य पडताळणीबाबत चर्चा केली असता शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्वयंपाकी तथा मदतनीस इत्यादी सर्वांच्या चारित्र्य पडताळणीबाबत चर्चा केली असता शाळेतील सर्व शिक्षकांची चारित्र्य पडताळणी झाल्याचे मुख्याध्यापकांनी सांगितले, परंतु स्वयंपाकी तथा मदतनीस यांची चारित्र्य पडताळणी झाली नसल्याचे सांगितले असता प्रत्यक्ष स्वयंपाकी यांना बोलावून चारित्र्य पडताळणी लवकरात लवकर करण्यात यावी असे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 9, एका शिक्षकाची समुपदेशक म्हणून नियुक्ती करण्याबाबत. ठराव क्रमांक शासन आदेशानुसार शाळेतील एका शिक्षकाची समुपदेशक म्हणून निवड करण्यात यावी याबाबत सर्वांसमक्ष विषय मांडला असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती बाल सुरक्षा व बालहक्क याची जाणीव असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आपुलकीने व विश्वासाने ज्यांच्यासोबत बोलू शकतील असे श्रीमती यांची निवड समुपदेशक म्हणून सर्वानुमते करण्यात आली. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विषय क्रमांक 10, ऐनवेळीचा विषय. ऐनवेळीचा कोणताही विषय नसल्याने अध्यक्षांच्या परवानगीने सर्वांचे आभार मानून ही सभा संपल्याचे जाहीर केले. धन्यवाद.